नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आत्ता आपण आहोत तहसील शिरोळ, जिल्हा kolhapur, मिरजेपासून जवळ असलेलं कृष्णा पंचगंगा याच्या संगमस्थळी म्हणजेच श्री क्षेत्र नृसिंहवाडी म्हणजेच narsobachivadi येथे नरसिंह सरस्वतींचं बारा वर्ष वास्तव्य असलेलं स्थानाचं महात्म्य श्री नरसिंह सरस्वती, श्री दीक्षित स्वामी, वासुदेवानंद सरस्वती, मौनी बाबा, रामचंद्र योगी, श्री नारायण स्वामी, श्री गोपाल स्वामी, श्री ब्रह्मानंद स्वामी यांचं वास्तव्य व साधनेचं ठिकाण. तुम्ही आजूबाजूला पाहताय, खूप छान अशी अनेक दुकानं इथे आहेत. आपण देवापर्यंत जाईपर्यंत इथे अनेक खेळण्यांची दुकानं असतील, प्रसादाची दुकानं असतील, ही आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर निवासस्थानही आहेत. येथे विशेष असलेलं दत्तगुरूंच्या मनोहर पादुका आणि दत्त महाराजांची राजधानी, याचं जे वैशिष्ट्य आहे ते आपण पाहणार आहोत. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नरसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टिंबे स्वामींनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केले. नरसिंहवाडीला दत्तप्रभूंची राजधानी असे संबोधले जाते. तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये कारंजा येथे नरसिंह सरस्वतींचा जन्म झाला. तेराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. त्या दरम्यान चौदाशे एकवीस साली त्यांचा मुक्काम औदुंबरी क्षेत्री होता. तर चौदाशे बावीसमध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावात होता. नरसिंह सरस्वतींनी येथे तब्बल बारा वर्ष तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर चौदाशे चौतीसमध्ये त्यांनी येथे औ औदुंबर वृक्षास्थळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जानकीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली व गाणगापुरी प्रस्थान केले. नरसिंह सरस्वतीच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नरसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आजची नृसिंहवाडी अर्थात narsobachivadi होय. कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेलं तीर्थस्थळ आज दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखलं जातं. नरसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक महाविभूतींनी येथे वास्तव्य केले. साधना, उपासना, भक्ती यासाठी अनुकूल अशा या स्थानी तीन त्रिकाळ दत्तभक्तीचा जागर सुरू असतो. नदी तीरावर परिसरास लाभलेली समृद्धता, वातावरणात भरून आलेला भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असलेला पैलतीरावरील अमरेश्वर, कृष्णेचं विस्तीर्ण पात्र अशा दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्री दत्तभक्तांचा अष्टोप्रहर राबता असतो.
पहाटे तीनपासून ते रात्र दहा वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवनामाठ पठण, धूपदीप आरती, दत्त जागरात होणारा पालखी सोहळा व शेज आरती असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने व उत्साहाने आजही सांभाळला जात आहे. दत्तांची विविध कवने पदांचा उच्चारात इथे होत असतो. हा जागर आणि रोजचा पालखी सोहळा खास अनुभवण्यासारखा असतो. वर्षभरातील विविध उत्सव, नरसिंह जयंती, रामनवमी, सनकादिक पुण्यतिथ्या व सण नियमितपणे साजरे होतात. नदीतीरावर मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी पादुकांना स्पर्श करते, तेव्हा त्या प्रचंड वेगवान पाण्याचा प्रवाह दक्षिणद्वाराचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिरात पाणी शिरले तरी पुराच्या पाण्यातून जात सारे नित्य सोपस्कार पार पाडले. पादुकांपर्यंत पाणी आल्यावर मात्र उत्सव मूर्ती टप्प्याटप्प्याने हलवली जाते. अर्थात दरवर्षीच्या या नित्य कार्यक्रमाचं पालन येथे काटेकोरपणे होतं. साधारण पंधरा वीस वर्षापूर्वी नरसिंहवाडीचा विस्तार तुलनेनं मर्यादित होता. गर्दी देखील मर्यादित होती. विस्तारासाठी नैसर्गिक मर्यादा असल्या तरी आज खूप मोठ्या प्रमाणात धर्मशाळा, भक्तनिवास, प्रसादालय, वेद उपासनेच्या सुविधा यामुळे क्षेत्र बाराही महिने गजबजलेले असते. नदीकिनारी बांधलेल्या विस्तीर्ण घाटामुळे मंदिर परिसर भव्य झाला आहे. एकोणीसशे पाचच्या महापुरात जवळपास संपूर्ण गावालाच पाण्याने वेढले. वाडीतील दत्त मंदिराबाबत सांगितली जाणारी माहिती मात्र आश्चर्यकारक अशीच आहे. जरी हे हिंदूंचं पवित्र स्थान असलं तरी विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती. याला सकारात्मक फळ आल्यामुळे आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले. यामुळे त्याला कळस लागला. दत्तात्रय अवतार नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कृष्णा पंचगंगा संगमानजीक आज असलेल्या स्थानात बारा वर्ष वास्तव्य करीत होते. तेथे त्यावेळी निर्जन अरण्य व नदीच्या पर्यावर अमरापूर हे गाव होते, आजही आहे. अशा अनेक आख्यायिका आणि आजूबाजूच्या वातावरणाने येथील आपलं येणं खूप छान असं आनंद आणि समाधान देणारं आहे. आपण इथे पाहिलं तर एक प्रसन्नता, एक मनाचं समाधान आपल्याला इथे आल्याशिवाय होत नाही. आपण जर दत्तभक्त असाल तर इथे आल्यावर आपण येथे असलेल्या अनेक मंदिरांना भेटी देतो. येथील जे समाधी स्थळ आहे तेथे जाऊन काही वेळ मेडिटेशन किंवा आपण ध्यानधारणा करतोच, ते आत्मिक समाधान देणार आहे. तुम्ही हे मंदिर पाहिलंय की नाही मला नक्की सांगा. तर आज आपण आलो होतो खास दत्त दिगंबरांचं दर्शन घेण्यासाठी. असेच छान छान व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद. धन.